नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण दुसरे पायथागोरसचे प्रमेय यातील संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 सोडवत आहोत. त्यातील पहिली 2 उदाहरणं आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 3 पासून सुरुवात करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. आता हा प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे बघा. त्रिकोण RST मध्ये कोन S बरोबर 90 अंश, कोन T बरोबर 30 अंश, RT 12 centimetre, तर RS व ST काढा. आता इथे बघा, हा एक त्रिकोण आहे RST. यामध्ये त्यांनी आपल्याला कोन S जो आहे तो किती दिला, 90 अंश, म्हणजे हा एक काटकोन आहे. कोन T किती आहे, तो आहे 30 अंश, आणि RT म्हणजे हा जो कर्ण आहे या त्रिकोणाचा हा किती आहे, 12 सेंटीमीटर. म्हणजेच याच्यावरनं आपल्याला हे लक्षात येते की हा 30 60 90 अंशाच्या कोनाचा गुणधर्म वापरून हे उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. चला तर मग सुरू करूयात. त्रिकोण RST मध्ये कोन S बरोबर 90 अंश व कोन T बरोबर 30 अंश, कोन R बरोबर 60 अंश, म्हणजे हा साहजिकच उरलेला कोन किती अंशाचा असणार आहे, 60 अंशाचा, म्हणून आपण ते इथे लिहून घेतलं आणि त्याचं कारण आहे त्रिकोणाचा उरलेला कोन. म्हणून त्रिकोण RST हा 30 60 90 मापाचा त्रिकोण आहे. इथे बघा, RS बरोबर 1/2 RT म्हणजे काय, तर 30 अंश कोनासमोरील बाजू, म्हणून RS बरोबर 1/2 गुणिले 12 बरोबर 6 सेंटीमीटर, तसेच ST बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले RT, याचं कारण 60 अंश कोनासमोरील बाजू, म्हणून ST बरोबर वर्गमुळात 3/2 गुणिले 12 बरोबर 6 वर्गमुळात 3 सेंटीमीटर असं या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 4 बघा. आयताचे क्षेत्रफळ 192 चौरस सेंटीमीटर असून त्याची लांबी 16 सेंटीमीटर आहे, तर आयताच्या कर्णाची लांबी काढा. आता इथे तुम्हाला एक आयत दिसतोय ABCD, हा एक आयत तुम्हाला इथे आकृती दिसतीये. त्याच्यामध्ये त्यांनी BC किती म्हणजे त्याची लांबी ही काय आहे, BC आहे. आता ही जी AD आणि ही BC काय आहे, या आयताची लांबी आहे, आणि AB आणि CD किंवा DC काय आहे त्याची रुंदी आहे. मग इथं त्यांनी लांबी आपल्याला किती दिलेली आहे, 16 सेंटीमीटर, म्हणून BC आपण 16 सेंटीमीटर, तसेच AD पण किती असणार आहे, 16 सेंटीमीटर असणार आहे. मग आता त्यांनी आपल्याला आणि तुम्हाला माहीत आहे की आयताचे चारही कोन हे कसे असतात? काटकोन असतात. मग यामध्ये आता त्यांनी आपल्याला काय विचारले? कर्णाची लांबी काढा. म्हणजे ह्या ACची त्यांनी आपल्याला लांबी विचारलेली आहे, किती असेल म्हणून. मग आता आपण हे उत्तर कसं लिहायचं बघा. आकृतीमध्ये चौकोन ABCD हा इष्ट आयत मानू, हा एक आयत मानू आपण. तसेच आयताची लांबी, रुंदी, कर्ण व क्षेत्रफळ अनुक्रमे. आता लांबी किती, जसं मी तुम्हाला सांगितलं AD आणि BC. त्यानंतर AC काय आहे? कर्ण आहे. व चौकोन ABCD किती आहे, त्याची जे क्षेत्रफळ आहे पूर्ण या चौकटाचं आयताचं सॉरी, ते आहे 192 चौरस सेंटीमीटर. हे बघा, म्हणून व एरिया ऑफ आयत चौकोन ABCD बरोबर 192 सेंटीमीटर. मग आता आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे ते आपल्याला माहीत आहे. चौकोन म्हणून एरिया ऑफ चौकोन PQRS बरोबर BC गुणिले AB, म्हणजे लांबी गुणिले रुंदी हे आयताचं क्षेत्रफळ आहे. त्यानुसार आपण हे लिहिलं. मग हे आयताचं पूर्ण क्षेत्रफळ किती आहे? 192 चौरस सेंटीमीटर बरोबर 16 हे किती आहे? त्याची लांबी गुणिले रुंदी. मग AB बरोबर 192 छेद 16, म्हणून AB बरोबर किती आलं आहे आपलं? 12 म्हणून AB बरोबर आलं आपलं 12 सेंटीमीटर. म्हणून त्रिकोण ABCमध्ये कोन ABC बरोबर 90 अंश. याचं कारण आहे आयताचा कोन. मग आता इथे पायथागोरसच्या प्रमेयानुसार AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, म्हणून 12 वर्ग अधिक 16 वर्ग, म्हणून 144 अधिक 256 त्यांची बेरीज येते 400. म्हणून AC बरोबर 400 हा कोणाचा वर्ग आहे तर तो आहे 20चा वर्ग, म्हणून AC बरोबर 20, कारण वर्गमूळ घेऊन. अशाप्रमाणे आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.